तर पहिल्याच आठवड्यात यावेळेला सहा नावं जाहीर झाली आहेत जे आता नॉमिनेशनमध्ये असणार आहेत. तर या सहा नावांमध्ये सूरज चव्हाणला सगळ्यात जास्त सपोर्ट प्रेक्षकांचा मिळताना दिसून येतोय. बरं, हा सपोर्ट साधा सुद्धा नाहीये, तर खूप जणांचा सपोर्ट सूरजला आहे. त्यात अनेक एक्स कंटेस्टंट सपोर्ट करतायत सूरजला, पण आता चक्क विशाल निकमने स्वतः सूरजची बाजू घेतली आहे. तर विशाल काय म्हणालाय हे तुम्हीच बघा. आता जिथे सकाळचा आज प्रोमो आलेला त्यावरती निकी बेडवर बसली होती, ते सूरजने त्या निकीला तिची चूक दाखवून दिली आहे. तर यावरती विशाल सूरजची बाजू घेत म्हणालाय की ये बात सुट्टी नाही, जे चुकीचं आहे तिथे घे stand. Okay, so finally Vishal Bigg Boss बघतोय यावेळेला, हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. बरं, अजून एक कमेंट त्याने केली आहे, त्यात बिग बॉस सूरजला सांगतायत की तू कोणाला घाबरू नकोस, आता तू बिंदास होऊन खेळ. सो फायनली सूरजचं ते गुलीगत रूप आता आपल्याला बघायला मिळणार मिळणार आहे नक्कीच. बरं, आता या प्रोमोवरती विशाल काय म्हणालाय, तर यावरती विशाल म्हणतोय आता कसं सूरज म्हणेल तसं S Q R Q Z Q गुलीगत रूप बघितलं असेल, मज्जा आली रे. तर आता हे सगळं आता बघायला मिळणार आहे. तर तुम्हाला काय वाटतंय याविषयी? बरं, तुम्ही देखील सूरजच्या सपोर्टमध्ये आहात का, की दुसरा कोणतरी कंटेस्टंट तुम्हाला आवडतोय, ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी स्टे ट्यून विथ Marathi Chaska.